Marathi story तुझ्या प्रश्नाचं उत्तर. प्रेम Marathi story. काल आपल्या ओळखीतलेच कुणीतरी मला म्हणाले, तुझं माझ्यावर प्रेम आहे हा माझा गैरसमज आहे. क्षणार्धात पायाखालून जमीन सरकली. तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही हे तुझ्या माझ्याशिवाय इतरांना खूप माहिती आहे अन याचा विचार केल्यावर खूप दुःख झाले अन मन मनस्ताप ही अन वाटलं माझंच काहीतरी चुकलं. तू म्हणतेस मी एक मित्र म्हणून राहावे अन हे मी मान्यही केले, पण तू बोललेले कदाचित तुलाच पटले नाही. प्रेमानंतर मैत्री की मैत्रीनंतर प्रेम या गणितात तू अडकवून घेतलेस स्वतःला. अगदी सोपे गणित आहे, पण तुला ते कसे सोडवायचेच कळले नाही कदाचित. मी तुला एकदा भेटावे म्हणून खूप खूप प्रयत्न केला गं, पण तू त्यास तयार नाहीस. मलाही माहिती नाही कदाचित तुला किती भीती वाटत असेल मला भेटलीस तर तुझं लपवलेलं प्रेम पुन्हा कोंब काढून त्यास नवीन पालवी फुटेल. पण आता तू सत्य स्वीकार कर. तुझ्या माझ्या सोबतचा तो प्रत्येक क्षण, ती प्रत्येक वेळ, तो प्रत्येक दिवस मी जपून ठेवलाय माझ्यासाठी अन फक्त माझ्यापुरता. पण तुला ते जमेल का नाही कुणास ठाऊक. मी दिसताच तुझ्या गालावर येणारे हसू, कधी अल्लड, कधी तुझा अवखळपणा, कधी न विसरता येणारे ते क्षण जसेच्या तसे. तुझी पहिली भेट अन माझ्या मनातले तुझ्यासमोर मांडलेले. त्या दिवसाची खूणगाठ मनशी अगदी घट्ट बांधून मनाशी अगदी घट्ट बांधून घेतली आहे मी. पण आताचे तुझे ते वागणे खूप छळतंय गं. क्षणार्धात होत्याच नव्हत्या झाल्या अन काही प्रश्न अनुत्तरितच राहिले, काही तुझे काही माझे. तुझ्या प्रश्नाची उत्तरे माझ्याकडे कधीच नव्हती, कारण मी फक्त तुझ्यासोबत जगत होतो. माझा प्रश्न अन उत्तर सर्व काही तूच. निरोपही घेतला नाहीस, एक शेवटची भेटही नाही अन हे सर्व सोडून तू देखील एक प्रश्न उभा केलास की त्याचे उत्तर माझ्याकडे नाही. भूतकाळात जरा डोकावलीस ना तर तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडेच सापडेल याची खात्री आहे मला. शेवट शेवटी एकच सांगावेसे वाटते, सांगावेसे म्हणजे एक विनंती, तू जर खरंच माझ्यावर मनापासून प्रेम केले असशील अन कधी माझी आठवण आली ना तर संध्याकाळी त्या जागी जाऊन दोन मिनिट तरी बस अन जे प्रश्न मला विचारलेस ते माझ्यासाठी योग्य होते का याची पडताळणी कर.